अ, दीपक, किती वर्षांनी शाळेत आलेली आहेस?
इकडे या, इकडे.
दीपा येत होती.
वीस वर्षांनी का? शाळेत आल्यानंतर खूप बदल दिसले असतील आपल्याला. कसं वाटलं आज?
छान वाटली शाळा.
सुप्रिया, काय आठवणी आहेत शाळेतल्या तुझ्या?
चेंजेस झाले.
हा.
खूप आठवणी आहेत, काय सांगायचं.
अच्छा, स्मित.
शाळेत एक शा- पारिजातकाचं झाड होतं जे आम्ही सकाळी हो हलवायचो आणि सगळी
Yes. टेबल टेबलवरती डिझाईन काढायचो आपण.
चाफ्याचं झाड होतं.
सोनचाफा होता.
आणि हा जो मागचा वर्ग आहे तो आमचा दहावी अ चा वर्ग आहे.
हा, पाठीमागचा दहावी अ चा वर्ग आहे.
हा आठवी अ चा वर्ग.
हा. अ, पहिलं स्मिता, सांग तुझ्या काय आठवणी आहेत?
ही शाळा छान झाली, मोठी झाली, सुंदर झाली वगैरे वगैरे सगळं मान्य आहे, पण आमच्या मनातली शाळा ती वेगळी.
अरे.
ही कायम इथे राहणार.
बाहेरची आंब्याची झाडं मिस करतो, पारिजातकाचं झाड मिस करतो, जांभळाची झाडं मिस करतो.
टाकी होती, त्याला नळाला
पाणी प्यायची ती मज्जा काही वेगळी.
शाळेतल्या एक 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 प्रत्येक गोष्टींबरोबर एक एक आठवण.
हा, बोल जमुना.
आणि वर्गाच्या बाहेर थांबायची आठवणी पण वेगळ्याच होत्या.
शाळेतल्या हा, प्रत्येक एक एक गोष्टी बरोबरची एक एक आठवण आहे. त्या घंटेपासून घेऊन घरी जाताना जी सायकल होती त्यापर्यंतच्या प्रत्येक फार मोठ फार रोजच्या वेगवेगळ्या आठवणी आहेत.
अच्छा, तुम्ही तुम्ही तिघी नेहमी बरोबर असायचा, मनीषा, दीपा आणि जमुना.
तिघी पण. हा, आजही आम्ही तिघी एकत्र जातो, फक्त गाडी बदलली, सायकल सोडून चारचाकीतून आलो.
दीपा, I think तू कुठून आलेली आहेस? अहमदाबाद?
हा, आता सध्या मुंबईवरून आहे.
अच्छा अच्छा.
ही जोधपूर.
तू जोधपूरवरून आलेली आहे. म्हणजे म्हणजे पहिल्यांदा असं वाटतं की एवढं खूप लांबून आपण गेट टुगेदरसाठी जायचं, पण इथं आलं इथं आल्यानंतरच एक उत्साह वेगळा असतो आणि
आठवणी प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्याच्या आठवणी आहेत.
शाळेतल्या एवढ्या होत्या की जसं तू येणार तर मी येणार, मी येणार तर तू येणार, म्हणजे येणं जरुरीच होतं.
एक एक फरशीच्या आठवणी
हे सगळं
शनिवारी प्रार्थना असायची बाहेर. शनिवारची प्रार्थना.
शनिवारी थंडीच्या दिवसातले बाहेरचे क्लास.
अं, आपल्या शनिवारी ढाळे सर देखील बाहेर आपल्याला चित्रकलेच्या तासाला घेऊन जायचे.
थंडीच्या दिवसात शनिवारची शाळा बाहेरच.
एकेकीने सांगा खूप सा- सारे आठ
दिवसात एक एक अं, थंडीच्या दिवसात एक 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 शिक्षक बाहेर न्यायचे, एक एक क्लास बाहेर व्हायचा.
त्यातल्या अर्ध्या विषयाला आम्ही वैशालीच्या घरी जायचो.
दोनच्या सुट्टीत, हा, दोनच्या सुट्टीत वैशाली निकमच्या घरी जायचो.
हा हा
रोज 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 शाळा सुटल्यानंतर खो खोच्या डामसाठी दररोज भांडणं.
आणि सुट्टी तिकडे आम्ही ते दहा पैसे आणि पाच पैसे
पैसे, वीस
हा हा
पंचवीस पैशाची भेळ, पाच रुपयाचे चिचुके.
हा.
आणि ते एवढे भांडून रोजच्या रोज दुपारच्या सुट्टीत घेऊन खायचे.
मग आम्ही पाच सात जण स्पेशल संस्कृतचे होते. कात्रेबाई आम्हाला झाडाखाली बसून आणि मग तिथं घ्यायचे, बाहेर आंब्याची झाडे.
अ, शिक्षकांच्या देखील खूप आठवणी आहेत, काही शिक्षकांना मिस करतोय आपण.
येस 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 कात्रेबाईंनी आमचं संस्कृत घडवलं.
भातखंडे मॅडम नाही आम्हाला
अ, काही वेळेस शिक्षकांच्या किंवा शिक्षिकांचा आपण शिक्षा देखील त्यांच्याकडून आपल्याला मिळालेली आहे, त्या देखील खूप साऱ्या आठवणी असतील.
म्हणजे
सातवी सातवीचा वर्ग तो.
हा.
सातवी अ च्या वर्गात आम्ही बाहेर बघत होतो खिडकीतून, आम्हाला दोघांनाच उभं करून बरोबर केलं.
केलेलं. का सांगते, ते दोन साळुंख्या तिथं दिसले. त्यावेळेला ती पद्धत होती, दोन साळुंख्या. ते आम्ही असं केलं
आणि दुसरीला दाखवल्या, ते बघ बाहेर दिसतात, बाहेर दिसतायत.
त्यामुळे ती एक पनिशमेंट आठवते.
नाही, सगळे छानच होते शिक्षक, पण तशी आधारयुक्त भीती भीती म्हणून कोणाला म्हणावं ना तर कात्रे सरांचं नाव घेतात. म्हणजे एक दबान होता त्यांचा आणि तरी असं द्वेष नाही करायचो, असं हेट नाही करायचो.
ती कात्रे मॅडमचा जो परेड असायची.
गाईडची एक मजा वेगळीच होती. गाईडचा आमचा जास्वंद
मधूनच यायच्या, ती भीती असायची.
आमचा जास्वंद ग्रुप.
जास्वंद ग्रुप होता का? जास्वंद ग्रुप तुमचा होता.
हा, आमचा जास्वंद ग्रुप होता.
नाही, सदाफुली होता.
आम्हाला सगळीकडे फर्स्ट प्राइज भेटलेलं खरं.
शिक्षा वाचवण्यासाठी आपण दुसरे दुसरे रस्ते शोधायचो आत येण्याचे.
सगळे खुशकीचे मार्ग शोधायचे.
जेव्हा गाईडचा कॅम्प होता त्यावेळेस आम्हाला हीच जागा मिळाली होती. इथं आम्ही चुलीवर स्वयंपाक केला होता ह्याच जागेवर, एक्झॅक्ट ह्याच जागेवर.
आज कित्येक वर्षांनी आपण स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने एकत्र आलोय, आणखी आपण पुन्हा एकत्र यावं असं देखील प्रत्येकाला वाटतंय.
Sure, sure, sure. यायचं यायचं.
आणि आपल्या
म्हणजे इथं आल्यावर वाटलं की खरंच भेटणं गरजेचं होतं आणि भेटायला पाहिजे.
आणि जे नाही आले त्यांनी ऍक्च्युली हे मिस केलं.
की आता नंतर कधी भेटायचं.
एक वर्षाने ठेवा भावे.
हा, आता एकोणीस जानेवारीला आपल्या संस्थेचा अ, सर्व शाखांचा माजी विद्यार्थी मेळावा आहे, तर तेव्हा देखील आपण जरूर या. आपलं स्वागत असेल आणि आपल्या शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांनी निश्चितपणे तुमच्याबद्दल अभिमान आहे शाळेला. धन्यवाद. गौरी बोल.
गेट टुगेदर साठी सगळ्यांना थोडे प्रयत्न करावे लागले, पण ऍटलीस्ट सक्सेस झाला, सुरुवात तरी झाली, हे खूप महत्वाचे. आणि सगळ्यांच्या रिस्पॉन्समुळे झालं, एकाचं काहीच नाही आहे. चार पाच जणांनी लीड रोल घ्यावाच लागतो, मग सगळे
आणि-
कोणीतरी एकत्र करायला.
आणि बेस्ट प्रोग्राम झाला.
शिक्षक पण खूप आले आज. वैशाली, काय भावना आहेत?
हे समाधान आणि आनंद परत नाही.
अच्छा, वैशाली बोल.
बोल म्हटलं की म्हणजे
त्याला सवय लागली.
काही नाही, मला असं वाटत होतं की आपणच खूप लांबून येतोय, पण ज्या वेळेला राखीला बघितलं की ती अदर स्टेटमधून आली आहे, त्याच्यानंतर मेघाली बर्गे आहे, ती पण बँगलोरवरून आली आहे, तर मग मला असं वाटलं की मीच एकटी फार लांबची असं काही नाही आहे, माझ्यासोबतच्या मैत्रिणीसुद्धा बऱ्याच एफर्ट्स घेऊन येत आहेत आणि मग मला इथल्या इथं पाच जिल्हे असले म्हणून काय झालं, तर ते येण्याची ओढ जी असते ती महत्त्वाची असते.
ते कनेक्टेड राहणं महत्त्वाचं असतं आणि हे सगळे एफर्ट्स घेतल्याबद्दल अ, खरंच टीमचे खूप आभार आहेत आणि असाच योग पुन्हा लवकर यावा. पंचवीस डिसेंबर पंचवीसला जरूर पुन्हा एकत्र येऊ आपण.
अरे वा वा. हेमंत बोल, छान बस. हेमंत, सुनील बोल, काय वाटतं आज?
आपल्या कोरेगावच्या शाळेचे करू का सुरू?
हा बोल.
आज सरस्वती विद्यालय येथे कोरेगाव आपल्या त्र्याण्णवच्या दहावी अच्या बॅचचे गेट टुगेदर झाले. खूप छान नियोजन केले होते. खूप आनंद वाटला. बत्तीस वर्षानंतर जुने सगळे मित्रमैत्रिणी भेटले. इथून पुढे असेच गेट टुगेदर घेतले जावेत.
सुनील.
आज या ठिकाणी पंचवीस डिसेंबर रोजी इयत्ता दहावी अ एकोणीसशे त्र्याण्णवची बॅचचं स्नेह मेळावा खूप आनंदात आणि उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्यासाठी आपल्या ग्रुपचे काही सदस्य असतील, राहुल बर्गे असतील, अमोल भोसले असतील, Suhas Gole सर असतील, पुन्हा योगेश मांढरे असतील, मुलींच्यात अपर्णा असेल, पुन्हा गौरी असेल, या सर्वांनी इफर्ट्स घेतले आणि त्याच्यामुळं खूप चांगल्या पद्धतीने हा स्नेह मेळावा पार पडला. सगळ्यांना आपल्या बालपणात गेलेल्याची प्रचिती आज या ठिकाणी सगळ्यांना आलेली आहे. त्यामुळं सगळ्यांच्या वतीनं या सगळ्या संयोजकांचं खूप खूप आभार.
बाळासाहेब.
अरे केपी.
तीस वर्षानंतर हा योग जुळून येतोय की ज्या बेंचवर मी, शीतल किंवा सुनील असेल,
सुनील.
म्हणजे काही मित्र आपल्या इथे उपस्थित नाही, म्हणजे सम्राट असेल, त्याच्यानंतर अण्णा असेल, आनंद असेल, सचिन असेल, सचिन भंडारे असेल, म्हणजे
सचिन दामोदर भंडारे.
भरपूर ते अ, त्यांना मिस होतंय खरं तर. परंतु या ठिकाणी आज अ, आपण सगळेजण जमलोय. खूप आनंदाचं वातावरण आहे, उत्साहाचं वातावरण आहे आणि पुन्हा एकदा असाच एखादा कार्यक्रम आयोजित करावा आपल्या त्र्याण्णवच्या बॅचचा. सर्वांना शुभेच्छा.
एकोणीस जानेवारीला संस्थेच्या सर्व शाखांचा माजी विद्यार्थी मेळावा आहे.
एकोणीस तारखेला पुन्हा एकदा जेवढ्या ज्यांना ज्यांना शक्य होईल त्या
संपूर्ण शाळेत
सर्व माजी विद्यार्थी
पुन्हा एकदा येऊन आपण आपल्या आठवणींना उजाळा देऊयात. शीतल.
सर्वांनी अवश्य एकोणीस तारखेचा मेळावा पण मिस करू नका.
एकोणीस जानेवारी.
आज फक्त दहावी अच्या बॅचचे सगळे मित्रमैत्रिणी भेटले. एकोणीस जानेवारी
आता हे बघितल्यानंतर इतर तुकड्यांना पण असं वाटेल, अरे आपला पण झाला पाहिजे म्हणून.
हा, सर्वांनी त्या आवर्जून यावे व
यस.
आपला वैभव
इतर सर्व मित्र भेटणार आहेत त्या दिवशी. खूप आनंदी आहे व एक्सायटेड आहे एकोणीस जानेवारीसाठी.
ओके, या, आपलं स्वागत आहे.